मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि खूप सुंदर अशी माता लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे. तर बघा माता लक्ष्मीची छान बघा कमळाचा हा दिवा आहे, त्याच्यामध्ये तुपाचा वात लावलेली आहे. आपल्याकडे जी तुपाची वात चालते ती लावलेली आहे. तसंच बघा श्रीहरी आणि माता लक्ष्मींची मूर्ती, त्यांचीसुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. गणपती बाप्पा, तसंच माता लक्ष्मी, श्रीयंत्र आणि गजांत लक्ष्मी. तसंच बघा आईंना छान असा कोल्हापूरच्या आईचा मुकुट बऱ्याच ताईंनी घेतला आणि मी सुद्धा ह्या मुकुटचं खूप मोठे एक वैशिष्ट्य आहे की हे एका ताईंनी बुक केलं होतं, पण त्यांना ते कुरिअरमध्ये टाकायला विसरलं आणि मला आजच्या दिवशी मुकुटच नव्हता. त्यामुळे बघा आजची माझी पण पूजा झाली आणि पुढच्या गुरुवारी हा ताईंना मुकुट मिळेल, तर त्यांच्या मुकुटची पूजा मी केलेली आहे. तसंच स्वामींची ही मूर्ती ताईंची आहे. आज गुरुवार आहे तर ताईंना स्वामींची मूर्ती द्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार नवीन सेवेकरी आपण करून घेतले ताईंना. स्वामी आज ताईच्या घरी जातील. तसंच बघा छान असं स्वामींनासुद्धा मी खणाचं आणि प्युअर पैठणीचे वस्त्र बनवलेले आहेत आणि सुंदर असा खण आणि पैठणी फेटा, तसंच आसनसुद्धा सेम तसंच देवघरामध्ये मी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. वरती स्वामी माऊली आहेत, दत्तगुरू आहेत. तर अशी सुंदरशी छान अशी पूजा आजची मांडलेली आहे मार्गशीर्ष महिन्याची. तरी पण खूप काही करायचं होतं, पण काय होतं वेळेची कमी आहे, वेळच भेटला नाही, तरी जशी होईल तशी साधी भोळी सेवा केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजची पूजा कशी वाटली हे सुद्धा सांगा. खूप छान असा बघा हा स्वस्तिक दिवा आहे, हा बऱ्याच ताईंनी ऑर्डर केला पण तेव्हा स्टॉकआउट होता, पण आता सध्या हा उपलब्ध झालेला आहे. ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर हा स्वस्तिक दिवा ऑर्डर करा. स्वस्तिकाची सुद्धा सेवा होते आणि शुभ असतं स्वस्तिक आणि त्याच्यावरती दिवा, आणि हे दोन्ही सुद्धा काढून आपल्याला स्वच्छ करता येतं. स्वस्तिक वेगळा आहे आणि दिवा वेगळा आहे, परत जॉईन करता येतं. तर अशी सुंदर अशी आजची पूजा मांडलेली आहे. आणि माता लक्ष्मीचे आवडते रत्न कवडी, गोमती चक्र आणि हळकुंड, जसं की मागाच्या व्हिडिओमध्ये मी सेवा सांगितली ती तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर सुंदर असे माऊलींची सेवासुद्धा झालेली आहे आणि छान असं आई माता लक्ष्मीचं रूप वाटतं. तर गुरुवारची पूजा प्रत्येकालाच प्रसन्न करणारी असते. तर पोथी वाचायची आहे, त्याच्या अगोदर म्हटलं व्हिडिओ करून घ्यावा आणि तुमच्यापर्यंत आजची पूजा पोचावी. बऱ्याच ताई वाट बघतात की ताई तुम्ही पूजा कशी मांडली किंवा तुम्ही सर्वांना महालक्ष्मीचे मुकुट दिले आणि तुम्ही पूजा केली की नाही, असं बऱ्याच ताईंचे प्रश्न होते. तर बघा वेळात वेळ काढून पूजा केलेली आहे. माता लक्ष्मीला प्रिय आहे म्हणून केसरसुद्धा मी ठेवलेलं आहे पूजेमध्ये. तसंच बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं प्रिय असणारं श्रीयंत्र म्हणजे त्यांचं आसन आहे, ते सुद्धा पूजेमध्ये असायलाच पाहिजे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल माता लक्ष्मी, तर तुम्ही सुपारी माता लक्ष्मी भगवान विष्णू म्हणून पण ठेवू शकता किंवा प्रत्येकाकडे फोटो माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा असतोच, तो सुद्धा तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालतो आजच्या पूजेमध्ये. तर बघा अशी सुंदर अशी आजची पूजा मांडणी झालेली आहे.
तुम्ही सुद्धा छान असं पूजा करा. वैभव लक्ष्मीचं व्रतसुद्धा खूप प्रभावीशाली आहे, तिचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता विधिवत. तर आईचा मुकुट बघा किती छान आणि गोड आहे. ही वेल्वेटची जी साडी आहे नारळाची, तीसुद्धा आम्ही आमच्याकडे बनवलेली आहे वेल्वेटमध्ये. खूप सुंदर अशी साडी आहे. तर पुढच्या गुरुवारी छान अशी मस्त पूजा मांडूया. थोडा वेळात वेळ काढेन, कारण प्रत्येकाच्याच घरी कुरिअर पोचणं किंवा प्रत्येकाच्याच घरी मुकुट किंवा पूजा साहित्य पोचणं हे खूप गरजेचं होतं, कारण बऱ्याच ताई वाट बघत होत्या आणि त्यांची पूजा पण त्यांच्या घरची माझ्या पूजे एवढीच महत्त्वाची आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा माता लक्ष्मी पूर्ण करो. ह्या मार्गशीर्ष महिन्यात जास्तीत जास्त आईची सेवा तुमच्याकडून घडो आणि तुमची सगळी इच्छा, सगळी स्वप्न माता लक्ष्मी आई पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर अशी आजची छानशी पूजा झालेली आहे. वाचन पण करायचं आहे. तसंच बघा अजून एका ताईंची मूर्ती द्यायला सुद्धा जायचं आहे. म्हणजे एवढी कामं असतात की उरकायला किंवा खूप छान काही करायला वेळसुद्धा भेटत नाही. पण काही हरकत नाही, जशी साधी सुधी सेवा असेल तसे स्वामी समर्थ माऊली आणि तुम्ही सगळे खूप प्रेमाने बघताय, माऊली स्वीकारतायत, ह्याच्यामध्येच खूप आनंद आहे. आणि आई लक्ष्मी आणि स्वामी सदैव पाठीशी असतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशी छान सेवा करा आणि तुम्हीसुद्धा छान छान सेवेचे अनुभवसुद्धा शेअर करा. तर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची सगळी स्वप्न, सगळ्या इच्छा लवकरात लवकर स्वामी माऊली पूर्ण करो आणि माता लक्ष्मीचा तुम्हालासुद्धा आशीर्वाद प्राप्त हो, हेच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.